नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले. मित्रांनो, आज मुद्दामच 8 सप्टेंबर 2025 आपणासमोर आलेलो आहे. माझ्या हवामानाचा जो केंद्रबिंदू आहे हा मराठवाडा आहे. त्यामुळे मराठवाड्यातील खऱ्या अर्थानं पावसाची कंडिशन काय असेल हे सांगणं माझ्यासारख्या छोट्याशा अभ्यासकाला, ज्या अभ्यासक म्हणजे ज्यामध्ये सातत्याने आपण अभ्यास करत आहोत, त्यामुळे अभ्यासक आपण त्याला म्हणू आणि माझ्यासारख्या अभ्यासकाला हे आपल्याला सांगणं क्रमप्राप्त आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये साधारणतः 8 जिल्हे आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर साधारणतः या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस पडेल तर मित्रांनो, मी आपणाला सांगू इच्छितो की 10 तारखेपासूनच मराठवाड्यातल्या पूर्व भागाकडून, नांदेड भागाकडून, परभणी भागातून पावसाला सुरुवात होत आहे. त्यानंतर हे पावसाळी वातावरण सातत्याने तीव्र भरत जाणार आहे. त्यामुळे 11, 12, 13 आणि 14 या 4 दिवसामध्ये मराठवाड्यातील सर्व मंडळामध्ये मित्रांनो साधारणतः अतिवृष्टीची नोंद होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातली जी काही मंडळ आहेत, बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद होईल. विशेषतः मराठवाड्यातील जे जालना पश्चिम भाग आहे, जो अद्याप पावसाविना वंचित आहे, या ठिकाणचे जे लघु आणि मध्यम प्रकल्प अद्याप भरणं बाकी आहे, अशा प्रकल्पामध्ये मराठवाड्यातील पाणी येण्यासाठी हा पाऊस उपयुक्त असेल. ही एक जमेची बाजू झाली. परंतु मित्रांनो, ज्या ठिकाणी ऑलरेडी अतिरिक्त पाऊस झालेला आहे आणि मराठवाड्यात बहुतांश कपाशीचं पीक हे प्रामुख्याने घेतले जाते आणि कपाशीच्या पिकाला अतिरिक्त पाऊस किंवा जास्तीचा पाऊस जमत नाही. मराठवाड्यातली जी शेती आहे ही कमी पावसावर येणारी आहे. त्यामुळे निश्चितच कमी म्हणजेच अतिशय कमी नाही, परंतु पिकांना पोषक असणारा पाऊस हा मराठवाड्यात अपेक्षित असतो आणि तसा पाऊस जर झाला तर मराठवाड्यातलं पीक हे भरघोस येत असतं. परंतु मित्रांनो, त्यास आपला नाईलाज आहे. सप्टेंबरचा महिना हा मराठवाड्यासाठी अतिशय विशेषतः कपाशीच्या पिकासाठी वाईट ठरण्याची शक्यता आहे. निश्चित या पावसामुळे जलसाठे भरतील, पुढील रब्बी हंगाम सुकर जाईल. परंतु जे मराठवाड्यातील एक नगदी पीक म्हणून शेतकरी ज्याकडं पाहिल्या पाहतो, कपाशी आहे, सोयाबीन आहे. सोयाबीनला तरी मित्रांनो अजून काढण्यासाठी अवधी आहे, परंतु कापूस मी काल रविवारी गावाकडं गेलो, येत असताना काही घनसावंगी भागातील कपाशीची अवस्था पाहिली तर अतिशय, कारण घनसावंगीला अंबडपेक्षा पाऊस जास्त आहे, त्यामुळे या भागात कपाशीचं पीक आजच गेलेलं आहे. आणि जर परत हा पाऊस 11, 12, 13 आणि 14 तारखेला जर आला तर निश्चितच या भागातील सुद्धा कपाशीला जबरदस्त फटका बसू शकतो आणि यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा अंदाज आपणासमोर मांडावा हा एक उद्देश आहे. यामध्ये कुठेही आपल्याला घाबरणे हा नसून आपल्याला सतर्क करणे हा आहे. आपल्याला वेळीच आपल्या शेतामध्ये जे काही पाणी साचेल हे पाणी वेळीच त्याची निचरा करणे, त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावणे आणि अतिरिक्त पडणारं जे पाणी आहे ते कसं निघून जाईल आपल्या शेतातून याच्या उपाययोजना आपण कराव्यात आणि जेणेकरून आपल्या जे पीक आहे शेतातलं ते आपल्या हातात येईल, पदरात येईल. कारण शेतकऱ्यांनी अतिशय मेहनत करून, कष्ट करून संपूर्ण आपलं जवळची पुंजी या पिकाला लावलेली असते. अशा अतिवृष्टीमुळे जर पिकं नष्ट होत असतील तर निश्चितच शेतकऱ्यांना ती चिंतेची बाब आहे. मित्रांनो, निसर्गाला तर आपण टाळू शकत नाहीत, परंतु एक सतर्कता बाळगावी म्हणून 11, 12, 13 आणि 14 तारखेला मराठवाड्यातील जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये पावसाची जबरदस्त अशी नोंद होणार आहे. हा एक अंदाज लक्षात घ्या आणि आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा, फॉलो करा, शेअर.